नमस्कार, मी shyamugale. आपण पाहतात Free Media. Mumbai, Pune आणि नाशिक या सुवर्ण त्रिकोणामधलं एक शहर म्हणून नाशिकचा कायम उल्लेख होत असतो. परंतु मुंबई आणि पुण्याच्या विकासाच्या तुलनेमध्ये नाशिक तसं दुर्लक्षित राहिलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा समतोल विकास करण्यासाठी महाराष्ट्राच्या इतर भागातील म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासाकडे लक्ष देतानाही नाशिकचा स्वतंत्र विचार केला जात नाही. नाशिक हे कायम मुंबई आणि पुण्याच्या त्रिकोणामध्ये गृहीत धरलं जातं. मात्र या दोन मोठ्या शहरांच्या तुलनेमध्ये नाशिकचा विकास मागे पडलेला आहे. याला अनेक कारणं आहेत. त्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून नाशिकला राज्यस्तरीय असं नेतृत्व लाभलं नाही, हे एक प्रमुख कारण आहे. नाशिकसाठी एखादा प्रकल्प आणायचा, नाशिकच्या योजना मार्गी लावायच्या, यासाठी नाशिकचं म्हणून नेतृत्व असं उदयास आलं नाही. यामुळे नाशिक हे केवळ मुंबई आणि पुणे यांचा विकास झाल्यानंतर जे झिरपून येईल त्यावर आधारित असलेलं शहर बनलेलं आहे. ही वास्तवता कटू असली तरी सत्य आहे. मात्र या नाशिकच्या विकासासाठी एक महत्त्वाचा घटक कायम कारणीभूत ठरलेला आहे, तो म्हणजे सिंहस्थ कुंभमेळा. नाशिकच्या गोदावरी तीरावर दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा होत असतो. त्र्यंबकेश्वर आणि नाशिक येथे विभागून हा सिंहस्थ कुंभमेळा होत असला तरी विकासाच्या दृष्टीने त्याचा सर्वाधिक फायदा हा नाशिकला होत असतो. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने 1991 पासून दर 12 वर्षानं राज्य आणि केंद्र सरकार निधी देत असतं. यामुळे दर 12 वर्षाने नाशिकच्या पायाभूत सुविधांमध्ये भर पडत असते. त्यामुळे राजकीय कारणाने पिछाडीवर असलेलं हे शहर किंवा हा जिल्हा मात्र धार्मिक कारणामुळे पुन्हा प्रगतीच्या वाटेनं चालत असतो. यामुळेच देशाच्या 14 प्रमुख शहरांमध्ये नाशिकचा समावेश होतो. देशाच्या एकूण GDPच्या 50% वाटा असलेल्या 14 शहरांमध्ये नाशिकचा समावेश ही नाशिकच्या दृष्टीनं एक गर्वाची गोष्ट असली तरी त्यासाठी केवळ नाशिककर आणि नाशिकचं भौगोलिक स्थान किंवा धार्मिक स्थान या गोष्टी कारणीभूत आहेत. आता ही 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. सध्या प्रयागराज येथील सिंहस्थ कुंभमेळा लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. त्यामुळे पुढच्या 2 वर्षामध्ये नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी अशाच प्रकारची गर्दी येऊ शकते असा अंदाज येथील प्रशासनाने वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर येणाऱ्या भाविकांसाठी आणि साधू महंतांसाठी पायाभूत सुविधा निर्माण करताना त्या पायाभूत सुविधांचा उपयोग पुढील 12 वर्ष नाशिककरांना आणि नाशिकला येणाऱ्या पर्यटकांना व्हावा यासाठी विविध विभागांकडून आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे.
नाशिक महानगरपालिका, त्र्यंबकेश्वर नगर परिषद आणि जिल्हा प्रशासनातील इतर विभाग यांनी मिळून जवळपास 15,000 कोटींचा विकास आराखडा तयार केला आहे. हा निधी खूप मोठा आहे. नाशिकला जिल्हा वार्षिक योजनेतून दरवर्षी साधारणपणे 1000-1200 कोटी रुपये येत असतात. मात्र कुंभमेळ्याच्या वर्षामध्ये 1-2 वर्षामध्येच एकदम 15,000 कोटी रुपयांचा निधी येऊन त्यातून नाशिक आणि परिसरातील पायाभूत सुविधांचा विकास केला जातो आणि यामुळेच नाशिक हे दर 12 वर्षांनी आपल्या विकासाची कात टाकत असतं. या विकासामध्ये साधारणपणे रस्त्यांचा विकास होतो. त्यानंतर गोदावरीचं पाणी स्वच्छ करण्यासाठी, गोदावरी प्रदूषण मुक्त करण्यासाठी, गोदावरी शोभीकरण करण्यासाठीही निधी दिला जातो. यानंतर साधू महंतांसाठी साधुग्रामचं भूसंपादन आणि तेथे साधुग्राम उभारणं यासाठी निधी लागणार आहे. नाशिक त्र्यंबकेश्वरच्या दरम्यान रस्ता कॉन्क्रिटीकरण केला जाणार आहे. तसेच नाशिक शहरातील रस्त्यांचंही मजबूतीकरण केलं जाणार आहे. 12 वर्षापूर्वी उभारण्यात आलेल्या बाह्य रिंग रोडचा मिसिंग लिंक या कुंभमेळ्यातील निधीमधून पूर्ण केल्या जाते. याशिवाय नाशिकच्या पाणी पुरवठा वितरणाचं जाळंही या विकास आराखड्याच्या निमित्तानं अधिक सक्षम आणि विस्तारित केलं जाणार आहे. याशिवाय पोलीस, आरोग्य, पर्यटन आदी विभागांकडूनही त्यांचे वेगवेगळे आराखडे तयार करण्यात आले आहेत. आपत्ती व्यवस्थापनानंही त्यांचा आराखडा तयार केला असून या सर्वांचा आराखडा मिळून 15,000 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. हा आराखडा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर सादर केला जाणार आहे. यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रशासनाला काही सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये त्यांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर यांच्या दरम्यान एक स्पिरिच्युअल सिटी उभारण्याच्या सूचना होत्या. या स्पिरिच्युअल सिटीच्या बाबत प्रशासनाने नेमका काय आराखडा तयार केला आहे त्याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांना केल्या जाणाऱ्या सादरीकरणामध्ये त्याची माहिती समोर येऊ शकते. कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, दिंडोरी आणि सिन्नर या नाशिक लगत असलेल्या तालुक्यांमध्ये विकास कामं होतात आणि या विकास कामांच्या माध्यमातून नाशिकच्या भोवतालचं पायाभूत सुविधांचा विकास होत असतो. प्रयागराज येथील कुंभमेळ्याच्या निमित्ताने उत्तर प्रदेशचं संपूर्ण ब्रँडिंग करण्यास तेथील सरकारला यश आलं आहे. प्रयागराज येथील संगम स्थानावर स्नानासाठी गेलेले भाविक हे प्रामुख्याने काशी आणि अयोध्या येथे जात होते. यामुळे कुंभमेळ्याच्या निमित्ताने प्रयागराज किंवा संपूर्ण उत्तर प्रदेशमधील अर्थव्यवस्थेला जवळपास 3 लाख कोटींचा बूस्ट मिळाला असल्याची माहिती काही व्यावसायिक संघटनांनी दिलेली आहे.
त्याचा विचार केल्यास नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानंही महाराष्ट्राचं ब्रँडिंग करणं आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये भर घालणं या बाबींचाही विचार केला जाऊ शकतो. यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाशिक त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याकडे बघत असावेत. नाशिकपासून शिर्डी हे देश पातळीवर प्रसिद्ध असलेलं एक स्थळ आहे. याशिवाय त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. शेजारीच वणी हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक असून शिर्डीजवळ शनी शिंगणापूर हे एक प्रमुख तीर्थस्थळ आहे. म्हणजे नाशिकला सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने आलेला कोणीही भाविक हा उरलेल्या 3-4 ठिकाणी कसा जाईल या संदर्भातही नियोजन करण्याची गरज आहे. तसे झाल्यास नाशिकच्या निमित्ताने राज्यबाहेरून आलेला भाविक हा नाशिकच्या आजूबाजूला असलेल्या पर्यटन स्थळांना भेटी देईल आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये पर्यटनाच्या निमित्ताने भर पडेल. या दृष्टीने हा 15,000 कोटींचा आराखडा हा पुरेसा आहे. कदाचित गरज भासल्यास इतर जिल्ह्यांचा या आराखड्यात त्यात समावेश होऊ शकतो. मात्र नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या विकासाला बूस्ट मिळेल अशी आशा करण्यास हरकत नाही आणि मुख्यमंत्रीही या 15,000 कोटींच्या विकास आराखड्याला मान्य देतील अशीही आशा धरूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.